हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, तुम्ही म्हणसाल ओले झाले, आताच कपडे धुतले तर या. आणि आईंचं काय चाललंय? नाही अडकली एक बी चिमण्या येते, चिव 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 करतात आणि अडकून मरतात त्या फॅनला. चार मेले असतील आतापर्यंत. मग बंद करून टाकला. होय, प्राण्यांना मारू नाही होय का मारावा?
त्यांनी कशाला फॅन पशी जावं?
<laughs> फॅनपाशी जातात आणि निवांत येत आई. आज आईला मला उपास आहे होय.
हा.
तुम्ही म्हणसान कशाचा, तर आईला आहे मंगळवार आणि मला आहे अंगारती चतुर्थी, बरोबर का?
हा.
मला चतुर्थी धरायची होती, आज मंगळवारी आली तर धरली हे.
हा, मंगळवारची आल्यापासून धरावं लागतं.
मंगळवारची आली की धराय. 6 महिन्याला येते. आता आज आली आहे ना, ह्याच्या डायरेक्ट फेब्रुवारी महिन्यात येईल. कारण की आम्ही बघितलं, मंगळवारी आहे, पुढच्या महिन्यात बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी असं येते ना, एक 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 वार पलटून. आणि गवत बघ कसं झालंय. येईल का अजून पाऊस?
आता काय त्याचं सांगावं?
आ?
गार वातावरण आहे म्हणल्यावर काय माहिती येतोय का नाही.
गार तुम्ही म्हणसान तर शुभ्रा कुठे गेली?
शुभ्रा शाळेत गेली.
<laughs> शुभ्राचं एक नावालच आहे होय. शुभ्रा ही तर लय कडा कडा करती आणि सगळीकडे हिंडती, सगळीकडे जाती, म्हणून आम्ही तिला शाळेत लावायला लागलोय.
तेवढंच वळण लागल पुन्हा.
आणि
एकाकी तरी पुन्हा बसती वय मोठी झाल्यावर.
शाळेत बसत नाही.
बसणार नाही परत.
डबा आपलं एक चपाती द्यायची, काहीतरी मिठाची भाजी करून द्यायची हे.
हा.
आता काल ती आमच्या तिघांना उपास होता, आईने वांगच खाल्लं होतं रात्रीचं आणि मग तिला दिली ती थोडी भेंडी तळून होय, 10-12 भेंड्या. आणि आज दिलाय बटाटा, थोडी हळद, कोथिंबीर आणि मीठ आणि बटाटा एवढं सगळं चांगलं तळून तिला दिलंय चपातीन ती. काल चपाती नव्हती खाल्ली, भेंडी खाल्ली होती निसती. आणि इकडे टाकल्यात कपडे वाळायला. तुम्ही म्हणसाल तर अशी पसरून कपडे वाळायला टाकल्यावर पटकन वाळतात होय. आणि कोंबड्या डालल्या होय. कुत्रे येते. सगळं काम आवरले ती इकडं हो का. गुरांना सकाळी उठल्यावर शेण झालवट करायची, आईंनी केली आणि मग दोन बाऱ्या खाया टाकलं. अजून एकदा शेण काढलं असेल आणि गुरांना पाणी पाजलं दोन तीन बादल्या. एक गई दोन दोन तीन तीन बादल्या पाणी पिते. तर कोंबड्या सोडल्या, कोंबड्याला ध्यान राखत राखत बाहेरचं काम आईकडं असतं, बरोबर का? आणि हो का डालल्या तशा मस्त अशा कोंबड्या घेतल्या, तशी छानपैकी जाळी केली, तिकडं दरवाजा केला, या तात्पुरतं केलं या. ही काय लय दिवस राहत नाही, कुजून जातं. आणि एक कोंबडा आणि बाकीच्या सगळ्या कोंबड्या आहेत. 14 कोंबड्या आहेत आणि एक कोंबडा, असं मिळून 15 कोंबड्या आम्ही घेतल्या. ते तुम्हाला तर दाखवलं व्हिडिओमध्ये अगोदरच, दाखवलंय का नाही सगळ्यांना? अजून किती घ्यायच्यात?
अजून इशे घ्यायचे.
आता ही झाल्या 14 आणि अजून 16 घ्यावात माझ्या म्हणण्याने, म्हणजे 30 कोंबड्या होत्या. आणि अजून दोन चार कोंबडं घ्यावं, चार कोंबडं घ्यावात, अजून पाच कोंबडं होत्या. होतं कापून खायला कवा बवा. चांगलं लागतं का मटण ह्याचं पण?
आता कवा खाल्लंय आपण?
आम्ही खाल्लंच नाही. आणि आता ह्या महिन्यात तर आम्ही कसलंच हात पण लावला नाही. आम्ही म्हणजे घरातच करत नाही पहिल्यापासूनच. त्यांना बारमाहीचं सोमवार असतात, चांगलं 10 वर्ष झालं आई म्हणतात. मग ह्या महिन्यात आम्ही कसलंच करत नाही. तर 15 दिवस झालं, 3 सोमवार झालं, आता अजून एक सोमवार राहिलाय.
हा, एक राहिला.
नंतर पण एकच रविवार येतोय खाण्यासाठी. नंतर न गणपती इथं गणपती 10 दिवस असतात, गौराया गणपती. आणि त्याच्यानंतर न एक 10-12 दिवस जात असतील की की लय घटस्थापना, घटस्थापना झाली की 10-12 दिवस झाले की दिवाळी.
हा.
असे सण आता चालूच झाले. आणि दिवाळीच्या ऑर्डरी लिहून ठेवायचे. ते इथल्या MIDC ताईंनी दिली एक ऑर्डर, म्हणल्या काय पण करा पण तुमच्या आईंच्या हातचं मला द्या म्हणून.
होय.
मस्त अशी दिवाळी करून म्हणलं दिवाळीचं सामान म्हणजे लक्ष्मी, आपण त्यांच्यात पण लक्ष्मी येतं म्हणल्या, मोहरं म्हणजे समोर मांडायसाठी लागतं ना फराळ सगळं.
देऊ की. हम्म.
तर त्यांनी टाकली एक काल ऑर्डर, तर ती लिहून ठेवायची मला अजून. आता झाल्याच लक्ष्मीच्या ऑर्डरी सुरू, एक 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 एक. आणि हे कुठले ह्याचे पहाट झाली 4 वाजता.
त्याला काय कवा मनाला वाटेल तेव्हा वरडायचं.
<laughs> त्यांना ना नॉलेज नाही पण त्या कोंबड्यांना आहे का नाही हो?
हा.
म्हणजे त्यांना पळायचं कळत नाही, त्यांना असं कुत्रं आलेलं कळत नाही, काय नाही. असे शांत येते एकदम. आपल्या गावरान कोंबड्या कशा असतात कडक एकदम, कुत्रं लांब जरी दिसले तर त्या पळून जातात, पण ह्या कोंबड्यांना पळाय पण येत नाही.
नाही ना.
इथल्या इथं खात्यात, पाणी पेत्यात, तेवढंच त्यांना कळतंय. त्यांना म्हणजे असं कळतच नाही की बाहेर बाहेर लांब लांब जायचं, खायला जायचं करून. जशा गावरान कोंबड्या जातात ना इकडं तिकडं, तशा ह्या नाहीत जात.
आपल्या गावरान कोंबड्यांना सवय असते, तसं त्यांना ती कोंडून असते त्या जाळीत सारखे पेक बंद.
कोंडून हो, त्याच्यामुळं नाही. आणि त्यांची तब्येत पण जास्त असते, त्याच्यामुळं पण त्यांना पळा येत नसेल मला वाटतं.
हा.
आता ही पिल्लच आहेत तर केवढी मोठी मोठी, तर आपल्या कोंबड्यांपेक्षा जास्त मोठी. तशा आपल्या कोंबड्या हाडकुड्या असतात, त्याच्यामुळं गावरान कोंबड्या जरा चालाक असतात. गावरान कोंबड्या पण घ्यायच्यात. इथं कुठं आसपास आहेत का आम्हाला सांगा कमेंट करून. होय, MIDCत असल्या तर आम्ही घेऊन येऊ. इकडं गेली ती एक कोंबडी अंड घालाय, बघून येऊ आपण. छान असा मस्तपैकी तुम्हाला सगळा एरिया फिरवून दाखवती. छान छान व्हिडिओ बघा सगळेजण. वातावरण, कोंबडी उठवून लावायची. अंड काय घातलं नाही अजून. इथं असे बसतात कोंबडी. खड हे का बसली इथं, तुम्हाला दिसत नसेल मग. घातलं दिसतंय का अंड? अशा कोंबड्या अंड घालतात, म्हणून अंड्यासाठी हो का, खास करून अंड्यांसाठी गावरान कोंबड्या घ्यायच्या. लक्ष दिलं तर सापडतं, लक्ष नाही दिलं ना तर सापडत नाही. हो का? एक गोट्या सापडलं, एक तिथं सापडलं. आता अजून पांढरी कोंबडी एक बसायची असेल. आणि ही गावरान कोंबड्यांची अंडी इथं. आता आम्ही म्हणजे कोंबड्याच करणार आहे छान अशी अंडी. मग अंडी महाग आहे, 10 रुपयाला का 11 रुपयाला एक अंड आहे. इथं गवलं होतं, म्हणजे त्याच्या जागा इथं कोंबड्यांच्या कुठं कुठं बसतात असं ध्यान राखलं ना की बराबर तिथं गवत्यात. भरपूर अंडी साचल्यात इथं. विकायच्यात पण गिरायक काय कुणी नाही होय विकायला छान असे.
हा.
घरासमोरचं म्हणजे सगळं आवरून झाले. प्यायचं पाणी आणले. सकाळ सकाळचं रुटीन जे असतं ना ते सगळं तुम्हाला मी सांगते, कुणाचं काय रुटीन आहे, आमचं काय. आता खिचडी करायची आम्हाला. हो, किती अंडी साचलेत ज्यांना, आणि ही सगळी गावरान अंडी, तर ज्यांना कोणाला अंड घ्यायचे त्यांनी सांगा कमेंट करून. म्हणजे हिथले हिथे MIDCत यायचं असेल, घ्यायचं असेल तर आम्ही देऊ. हो का, भांडी झाल्यात घासून, दूध तापून झाले. रात्री शेवग्याची शेंग बनवली होती, तीच आहे आता ह्यांना खायला. चपात्या बनवून झाल्या. शुभ्राला बटाटा केलेला आहे थोडासा, बटाटा चिरायचा आता, मिरची वाटायची, शेंगदाण्याचं कूट वाटायचं. मोबाईल हलत असेल आता. हो का, बटाटा असा केलता, पिवळा बटाटा तिच्यासाठी. आणि रात्री शेंग केलेली तीच आहे भाजी, काय आम्ही डबल डबल करत नाही. तर रुटीन म्हणसाल तर लोणचं द्यायचं आहे आता वस्ती 1 किलो एक जणाला, गावात द्यायचं 1 किलो एक जणाला. गावात पण भरपूर लोणचं म्हणजे घेतात ज्यांना आवडले त्यांना. आणि दिवाळीच्या पदार्थाला आता सुरुवात करायची. सुरुवात करायची म्हणजे ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची आहे आतापासूनच ऑर्डर टाका, तुम्हाला फ्रेश असं बनवून दिल्या जाईल. तुम्हाला तर सांगितलं आहे, लक्ष्मी आहेत 31 तारखेला रविवारी, शनिवारी कुरिअर बंद असतं 29 तारखेला, 28 तारखेला नाही पण 26, 25, 26 आणि 27, 25, 26, 27 ह्या 2-3 दिवसात बनवून कुरिअर केल्या जाईल. 28 आणि 29 ह्या 2 तारखेत तुम्हाला पोचून जाईल, उद्या किंवा परवा पोचतं. तर ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची आहे आत्ताच टाका, लिहून ठेवून आम्हाला सगळं नियोजन करायला मस्त. आल्यात तशा भरपूर ऑर्डर, 2-4 ऑर्डर येऊन पडल्यात इथं. आता ती बनवून फ्रेश द्यायचं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि तुम्ही म्हणता रुटीन काय, तर आता शुभ्रा सकाळी उठल्यावरती सगळं चकाचक झाडून घेतलं, भांडी घासली, दारातलं सगळं झाडून घेतलं, आंघोळ केली, चहा केला, चहा पिलो सगळेजण. मग नंतर कणिक मळली, चपात्या केल्या, बटाटा केला, सगळा पसारा आवरला, परत भांडी घासली चहाची, चपात्या बनवलेली, परत कपडे धुतली सगळी, शुभ्राचं आवरलं. आता कपडे धुतले, अगोदर शुभ्राचं आवरलं, शुभ्राला शाळेत सोडलं, डबा भरला, एवढं सगळं करूस तर आम्हाला वाजले, मला वाजले एकटीला 10:45. आणि आईंनी शेण झालवट केलं. शेण झालवट म्हणजे शेण काढायचं, सगळं चकाचक झाडून काढायचं, गुळी ठेवायची गायांना, मग आप्पा धारा काढत्यात. मग धारा काढल्यानंतर त्यांना परत खायला टाकायचं, थोड्या वेळ कोंबड्या सोडून लक्ष द्यायचं, परत अजून एकदा खायला टाकायचं, ती पण तिकडे विळीवर चिरायचं असतं, कापायचं आणि मग टाकायचं.
आणि मग नंतर ना दोनदा खाया टाकून झाले की पाणी दावायचं. पाणी पाजून झाले की त्यावर कोंबड्या खात्यात तास 2 तास, परत त्यांना डालायचं. त्यांना डालायचं झालं की मग झालं, मग निवांतच. आता आम्ही दोघी पण निवांत झालोय. मस्त अशी खिचडी करतो झणझणीत छानपैकी. तुम्हाला पुढच्या व्हिडिओत बघायची असेल तर काढते थोडासा व्हिडिओ खिचडीचा नंतर ना संध्याकाळी सोडण्यासाठी. उठायला आज 7:30 वाजले होते, उशीर झालता कारण की काल गेलतो, कटाळा आलता. देवाला जाऊन आलो, कुरिअर टाकून आलो, जी काय होते 10-12 पॅकिंग, लसूण, सांडगे, मसाला, लोणचं जी काय 2-4 2-4 किलो सगळं मिळून होतं, 3 5-5 6-6 5-5 6-6 किलो ती सगळं टाकून आलो. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि टाका. ज्यांना कोणाला लोणचं पण आपल्याकडे आहे अजून, नाही नाही म्हणलं तरी 4 किलो असेल, 4-5 किलो. गावातलं तुम्हाला अगोदर सांगितलं होतं 10 किलो होतं, पण त्यावेळेस 20 किलो भरलं, 10 किलो संपून गेलं, नंतर मध्ये 5-6 किलो गेलं. आता गावात 2 किलो द्यायचं आहे आणि अजून 4 किलो असेल शिल्लक. तर ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची आहे, शेवटचं 4 किलो लोणचं आहे, पटापट ऑर्डर टाका. मस्त असं लोणचं घ्या आणि घरगुती गावरान खावा. आता नंतर वर्षभर काय लोणचं नाही, सीझन टू सीझनच आपण बनवतो, तुम्हाला तर माहिती आहे. सीझनमध्ये लोणचं छान होतं त्या दिवसात मस्तपैकी. तर आम्हाला पण घरी थोडंसं ठेवलं आहे खाण्यासाठी लागतं. तर बाय बाय सगळ्यांना. आणि शुभ्रा पण येईल आता, 12 वाजल्यात, अजून तास टाईम आहे तिला. ते आल्यानंतर ना तिचा खिचडीचा अजून थोडा इकडून तिकडून छान असा व्हिडिओ ती पण तुम्हाला संध्याकाळी बघायला भेटेल. सगळेजण व्हिडिओ बघत जावा, कमेंट करत जावा, छान छान सांगत जावा. काय भाजी वगैरे जी रेसिपी वगैरे आम्ही तुम्हाला टाकतो ती कमी जास्त काय असतं सांगत जावा आणि पटापटा लक्ष्मणच्या ऑर्डरी टाका. तर बाय सगळ्यांना. आता इथे ह्या गोष्टी व्हिडिओ सोडून पटकरणं म्हणजे खिचडी खायला. व्हिडिओ सोडायला पण लय लांब जावं लागतं होय. व्हिडिओ सोडणं बी जोग नाही, काढायचा छान असा व्हिडिओ आणि सोडाय तिकडं जायचं, तिकडून सोडून यायचं.
आता इथं रेंजच नाही येत, काय करायचं?
आ
रेंज नाही येत खड्ड्यात इथं.
खड्ड्यात रेंजच येत नाही कसलीच. तिकडं टेकाडावर जायचं, व्हिडिओ सोडायचा, बसायचं काय अर्धा तास तासभर जवळ जाईन तवर. थोडा व्हिडिओ असला ना 4-5 मिनिटाचा तर जातो, 10 मिनिटात जातो. पण जर 9-10 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर मग उशीर लागतो, अर्धा तास 1 तास म्हणलं तरी काय हरकत नाही. तिथे जायचं, मोबाईल असा रेंजमध्ये धरायचा आणि यायचं व्हिडिओ सोडून. ती पण आता शिरवाळ वगैरे आहे म्हणून व्हिडिओ सोडायला काय वाटत नाही, पण ऊन वगैरे असलं ना कसलंच जावं वाटत नाही, बळबळच जावं लागतं. पण छान वाटतं व्हिडिओ काढून. तुमचं म्हणजे यूट्यूब फॅमिली आपली आहे, ती आपल्यासोबत बोलू शकते, आपण त्यांच्यासोबत बोलू शकतो. रोजचं जी रुटीन असतं ती शेअर करू शकतो मस्त असं.
तर छान छान व्हिडिओ मस्त असं तुमची पण ओळख होती, आमची पण सगळ्यांची ओळख होती. सगळेजण नातेवाईक जे असतात ना त्यांच्यापेक्षा यूट्यूब फॅमिली भारी असं मला वाटतं. नातेवाईक पण सगळे छान आहेत, नातेवाईक जे आहेत ते सगळे छान आहेत, यूट्यूब फॅमिली छान आहे मस्त अशी. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि बाय सगळ्यांना. का इकडं जावं लागतं, इकडून असा रोड आहे ना तिकडं वर तिथं जायचं आणि तुम्ही घर म्हणचाल आमचं, तर हिथं घर आहे, हिथं हे ट्रॅक्टर लावलाय ना हिथं घर आहे, हिथं अण्णांचं घर आहे, तिथं शुभ्रा जाते तुम्हाला माहिती आहे. तर असू द्या, बाय सगळ्यांना.